काका, सध्या तुम्ही भात कापणी सुरू केलेली आहे, भात पूर्ण कापून आलेलं आहे आणि आता परतीचा पाऊस चालू आहे. काय सध्या परिस्थिती भाताची?
काय, एक तर माणसा मिळत नाही, भाता कापा झाल्यात. दुसरी गोष्ट त्याच्यात पावसाने नुकसान करायला लागलं. पावसाने ह्या असा बघा तुम्ही कशी परिस्थिती आमची. मग आता करणार का आम्ही आता?
आता हे संपूर्ण भात भिजून गेले का?
अख्खं पूर्ण भिजून गेली. नाही, बघा, डोळ्यात तुमच्या समोर दिसतंय ते तुमचे भात, पाणी आहे शेतामध्ये, पुन्हा आता भातामध्ये पाणी, भात भिजलेलं आहे.
आता हे भात जर सुकलं नाही तर मग
त्याला रवू येईल त्याला भाताला.
हे भात पूर्ण खराब होऊन जाईल.
हा, खराब. रवू आल्यावर काय उपयोगाचा सांगा तुम्ही.
अजूनही परतीचा पाऊस चा इशारा आहे.
आता का शेतकऱ्यांनी करायचा काय मग? आता शेतात आलेलं ते आता आणलाच पाहिजे घरी. दुसरी गोष्ट, आता माणसांचा अभाव, काय नशिबात काय असेल ते मिळेल आपल्याला.
काय सरकारला तुमची विनंती?
आता सरकारला एवढीच विनंती करतो का आम्हाला काय जे आता बाबा पुन्हा फुलाची पाकळी किंवा आम्हाला काय जे नुकसान भरपाई द्यावा, हीच आमची विनंती आहे.
काय नाव तुमचं?
ज्ञानेश्वर शिवराम तिखंडे.
आजी, काल पाऊस पडला का इकडं?
पका पडला.
मग तुम्ही भात कापायला लावले, भिजलं का पुन्हा भात?
पाणी पूर्ण भिजलाय भात. आता पाणी पडला तर भात भिजलाय, तो काराय लावलाय पाण्यातून भात. फार नुकसानी झाले. आता काय करायचं, कसा काय करायचा? मग शेती लावून तर यासा जाते वाया, काहीच नाही फायदा भेटत शेतीन पण.
मग आता असं हे 2-3 दिवस पाऊस पडला तर पूर्ण भात खराब होऊन जाईल ना?
2-3 दिवस पाणी पडला तर सगळा भात खराब होऊन जाईल. काय भेटणार हे? काला मस्त भात पडल 2-3 दिवस. या 2-3 दिवस पाणी दिलाय, काय नाही होणार भात. आता काला पडणार आहे, त्याच्यानं काय भेटणार आहे?
तुम्ही किती दिवसापासून कापणी चालू केली?
गुरुवारपासून ना का?
हां.
हां, गुरुवारपासून कापणी चालू केले ना, कालपासून पाऊस झाला. पाऊस.
सर, तुम्ही आता भात कापण्यास सुरुवात केलेली आहे आणि आता परतीचा पाऊस सुरू आहे. अजूनही अनेक बरेच दिवस पाऊस असणार आहे. आता सध्याची तुमची परिस्थिती काय आहे भाताची?
आमची परिस्थिती अशी आहे का ते खायला आणि ते त्याच्या पाऊस पडले, पावसामुळे त्याचा ते भाताचा काय ते काही खराबी झाले, तर सरकारने याच्यावर विचार करावा थोडाफार आणि त्याच्यावर काय थोडा मुबलक काय द्यावा असं आमची इच्छा आहे.
आता तुम्ही किती दिवस झाले भात कापणी केली?
भात कापणी झालेला जवळजवळ 3-4 दिवस चालू. 4 दिवसात आता हे राहिलं एवढं. त्याच्यावर काल वारा पाणी, हवा पाणी, वादळ पाणी, भरपूर भरपूर प्रमाणात पाऊस पडला. त्या पावसामुळे आता एवढ्या याची बेकारी झाली. बेकारी म्हणजे त्या भात आता भिजलं, त्याच्यामुळे नुकसान झालं आमचं.
काय नाव तुमचं?
वासुदेव साबळे, वासुदेव उदय साबळे, पिलघर.
Subscribe for more content.